नागपूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2023मध्ये विचारलेला प्रश्न, गोपाळला गणित, मराठी, इंग्रजी, इतिहास या 4 विषयात सरासरी 70 गुण मिळाले, पण विज्ञानात मिळालेल्या गुणामुळे 5 विषयातील गुणांची सरासरी 5ने कमी झाली, तर गोपाळला विज्ञानात किती गुण मिळाले असा प्रश्न होता. ठीक आहे, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा? सगळ्यात पहिले तर सरासरी म्हणजे काय? तर सरासरी म्हणजे काय? सरासरी केव्हा काढतो? ज्यावेळेस आपल्याकडे समजा जेवढ्या संख्या असतील, समजा माझ्याकडे मी म्हणतो की 3च संख्या आहे, ए बी सी, यांची बेरीज केली, जेवढ्या संख्या असतील तेवढ्यांनी भाग दिला तर ती सरासरी येते. जर मी ह्याच्यामध्ये चौथी संख्या ॲड केली तर ती किती होते? 4 होते. म्हणजेच जर तुम्हाला ह्या 4 संख्यांची बेरीज हवी असेल तर आपण काय करतो, हा जो 4ने भाग दिलेला आहे किंवा सरासरीला 4ने गुणतो, जे भाग दिलेला आहे तो पार्ट इकडे जातो आणि तो गुणाकारात जातो, तो होतो सरासरी. मग आता इथे विषय किती आहेत? एका ठिकाणी 4 आहेत आणि एका ठिकाणी 5 आहेत, कारण की तुम्हाला दिलं की 5 विषयांची सरासरी कमी होते आणि इकडे 4 विषयांची सरासरी दिली आहे. गणित, मराठी, इंग्रजी, इतिहास. मी लिहितो गणित म्हणजे जी लिहितो इथे, मराठी एम, इंग्रजी आणि इतिहास हिस्ट्री, या 4 विषयांची बेरीज किती येणार आहे? तर जेवढी सरासरी आहे 4 विषयांची सरासरी किती असणार आहे? सरासरी यांची बेरीज भागीला 4. मग आपण काय करतो, हा 4 त्या साईडला पाठवतो, म्हणजे यांची बेरीज किती येईल की हा सरासरी गुणीला 4, सरासरी आहे 70 गुणीला 4 किती झाले? 280. आता ह्याला मी तुम्हाला अजून एका मेथडने समजून सांगणार आहे थोड्या वेळानंतर. पहिले आपण बेसिकने सॉल्व करायचा प्रयत्न करू. तर हे 4 विषयांची झाली. आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस 5वा विषय ॲड होईल, मी लिहितो की हे 4 विषय, हे 4 विषय जेवढी असेल बेरीज तेवढी 280 प्लस जर मी पाचवी विज्ञान हा विषय जर ॲड केला, म्हणजे याला सायन्स म्हणू शकता तुम्ही, सायन्स जर ॲड केला किंवा मराठीत आपण विज्ञानच लिहूया, विज्ञान जर ॲड केला तर यांची बेरीज किती व्हायला पाहिजे? तर यांची सरासरी काय असणार आहे? जर याची जर मला सरासरी काढायची आहे 5 विषयांची, तर ह्याला भागीला 4 विषयांची बेरीज, ए गणित, मराठी, इंग्लिश, हिस्ट्री, इतिहास प्लस विज्ञान भागीला 5, म्हणून यांची बेरीज काय येणार आहे? 280 प्लस विज्ञानची बेरीज जर केली म्हणजे 4 विषयांची बेरीज प्लस विज्ञानाच्या मार्क्सची बेरीज ही किती येणार आहे? सरासरी किती दिलेली आहे? 5ने कमी झाली. पहिले सरासरी किती होती? 4 विषयांची 70 होती. जर ही 5ने कमी केली तर ही किती होईल? 65 होईल. गुणीला हा जो 5 आहे भागाकारातला आपण तिकडे पाठवला, तिकडे गेला तर गुणीला 5 होतील. म्हणजे तुम्ही यांचा जर गुणाकार केला तर हा किती येतो? 5 5 25, हातचे आले 2, 5 सक 30 आणि 2 32. तर विज्ञानाचे जर तुम्हाला मार्क्स हवे असतील तर हा 280 काय आहे, इकडे प्लसमध्ये आहे, आपण जर तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, मायनस 280. म्हणजेच तुम्ही इथे 325 मायनस 280 जर काढले तर इथे 5 येतील, 2मधनं 8 जात नाही म्हणून हातचा घेतला, 12तनं 8 गेले 4 राहिले, हातचा वापस दिला 0. म्हणजे एकंदरीत विज्ञानामध्ये किती मार्क्स मिळाले असतील तर 45 मार्क्स कोणाला मिळाले असतील, गोपाळला मिळाले असतील. ऑप्शन क्रमांक 2 हे काय आहे तुमचं उत्तर आहे. तर आता ह्याला दुसरी मेथड काय शॉर्ट ट्रिकने सांगू शकतो मी की 4 विषयाची सरासरी, 4 विषयाची मी डायरेक्ट इथे सांगतो 70 गुणिला 4, म्हणजे मी आता पूर्ण लिहित नाही की 4 विषयाची सरासरी 70 गुणिला 4 प्लस विज्ञानाचे मार्क्स बरोबर बरोबर यांची जर बेरीज केली असती तर ती किती आली असती 65 गुणिला 5, कारण की सरासरी गुणिला 5 आले असते, कारण की 5 विषय आहेत. तर आता ह्याला सॉल्व्ह करताना काय करायचं आहे, एका साईडला घेऊन जायचं आहे, विज्ञान एका साईडला ठेवला, हा 65 गुणिला 5 मायनस 70 गुणिला 4 हे न सॉल्व्ह करता आता ह्याच्यामध्ये कॉमन काय आहे 5 आहे, ह्याच्यामध्ये 5 कॉमन निघू शकतो का, 70 14 पंचे 70 असं मी लिहू शकतो, 14 पंचे 70 हा झाला 70साठी, हा 4 इथे उरलेला होता, 4 गुणाकारात घेतला, 65 गुणिला 5. आता ह्या मायनसचं चिन्ह आहे याच्यामध्ये, तर ह्याच्यामधून 5 आणि ह्याच्यामधून 5 असे दोन्ही ठिकाणून 5 कॉमन जर काढले म्हणजे एकंदरीत एकच 5 कॉमन येतील. इथे किती येतील 65 वजा इथे 14 गुणिला 4च राहील, 14 गुणिला 4 14 चौक 56, 5 गुणिला 56, 65मधून 56 मायनस केले तर हे किती येतील 9, म्हणजेच उत्तर किती येईल तर विज्ञानामध्ये मार्क्स त्याचे किती येणार आहे 45. म्हणजे तुम्ही कोणत्याही मेथडने हे सॉल्व केलं तरी तुमचं उत्तर काय येणार आहे तर 45 येणार आहे. तर विद्यार्थ्यांसाठी इथे एक स्पॉन्सरशिप टाईपमध्ये एक ॲड इथे देत आहे की आपली मेंबरशिप आहे फक्त 59 रुपयामध्ये, यामध्ये तुम्हाला यूट्यूबचे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल आहेत, प्लस टेलिग्रामवरती डाऊट सेशन इथे मी सॉल्व करत असतो व्हिडिओंच्या माध्यमातून. आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1500पेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहेत. तर हे टेलिग्राम चॅनलची लिंक म्हणजेच काय, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही जर तुमचे डाऊट्स पाठवले तर मी ते सोल्युशन देतो. तर गणितच गणित इकडे लिहितो मी, @ganitachganit1 1 या टेलिग्राम चॅनलला सर्च करा तुम्ही, तो ग्रुप आहे, तिथे तुमचे मराठीमध्ये जे काही डाऊट्स असतील, जर त्या डाऊट्समध्ये 15,000 व्हिडिओमध्ये अवेलेबल असतील, 15,000पेक्षा जास्त व्हिडिओमध्ये अवेलेबल असतील तर ते तुम्हाला नक्की अवेलेबल करून दिल्या जातील. प्लस आपले आता करंटली व्हिडिओज अपलोड होत आहेत, तर मे बी पुढच्या महिन्यापर्यंत हे 2,500 2,000 व्हिडिओज होतील आपले कंप्लीट. तर ह्या जे व्हिडिओज अवेलेबल असतील तुम्हाला नक्कीच त्यांचं सोल्युशन पाठवलं जाईल आणि पूर्ण हेल्प केलं जाईल. फक्त 59 रुपयामध्ये यूट्यूब चॅनलच्या म्हणजे तुम्हाला चॅप्टर वाईज व्हिडिओज तर अवेलेबल भेटेल, प्लस टेलिग्रामवरती जो काही ग्रुप आहे त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवले तर त्याचं सोल्युशनही तुम्हाला इथे भेटणार आहे. धन्यवाद.